दंडवत प्रणाम मायबापो. मानवी जीवनामध्ये आपल्याला चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्म म्हणजे धर्माप्रमाणे वागणे, अर्थ म्हणजे नीती नियमानं पैसा जमवणे, काम म्हणजे काम भोगणे, कारण काम भोगल्याशिवाय जनता वाढणार नाही. प्रजन्य चास्मी कंदर्प सर्पानाम अस्मु असुखे, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. आणि ते म्हणले धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतसमी. धर्माविरुद्ध जो भूत काम आहे, म्हणजे धर्मानं भोगणारं काम आहे, तर तो काम मी आहे, असं श्रीकृष्ण महाराजांनं गीतेमध्ये म्हणलं आहे. तर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मोक्ष म्हणजे परमेश्वराची प्राप्ती करून घेणं हा आपला पुरुषार्थ आहे. तर या चार पुरुषार्थापैकी भगवान श्री चक्रधर स्वामी म्हणले, परमेश्वर पुरुषार्थ लाभापासूनही लाभ, म्हणजे परमेश्वर प्राप्ती करून घेणं हा खरा पुरुषार्थ आहे आणि तो लाभापासून लाभ आहे. तर असं आपल्याला प्रत्येकालाच वाटत असते की आपला तो पुरुषार्थ पूर्ण व्हावा, आपल्याला परमेश्वर प्राप्ती व्हावी. पण परमेश्वर प्राप्ती सगळ्यालाच होत नाही. त्याच्यासाठी काहीतरी आपल्याजवळ पात्रता पाहिजे आणि ती पात्रता आपल्याला शास्त्रातून सापडते, ती पात्रता आपल्याला शास्त्रातून कळते. तर ती पात्रता श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला ज्ञान देते वेळेस ती पात्रता सांगितली. तर कोणची पात्रता सांगितली जेणेकरून परमेश्वर प्राप्ती होईल? ते म्हणले अर्जुना, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञाचे दोषी. तर जो माणूस मनातील सर्व कामनाचा त्याग करतो, सर्व कामनाचा त्याग, तरच त्याला परमेश्वर प्राप्ती होती. कामना जर तुमच्याजवळ आहे तर परमेश्वर तुमच्याजवळ नाही. जर कामना सोडून दिली, परमेश्वर तुमच्याजवळ आहे. ते काय म्हणले? प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगता. मनातल्या सर्व कामनाचा त्याग ज्या माणसानं केला त्यालाच फक्त परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट, आणि तो परमेश्वराच्या चिंतनामध्ये जो सदोदित घडून राहतो त्यालाच परमेश्वर प्राप्ती होती. उगाच आयरा गायरा नथू खैऱ्याला परमेश्वर प्राप्ती होत नाही. किती बी वेगवेगळे कपडे घाला तुम्ही, काळे घाला, लाल घाला, पिवळे घाला, कसे घाला, त्यांना परमेश्वर प्राप्ती तुम्हाला होत नाही. तो बाह्यवेश आहे. परंतु तुम्ही तुमच्या मनातल्या कामना सोडून द्यायला पाहिजे. प्रजहाती यदा कामान सर्वात पार्थ मनोगतान, आणि परमेश्वराच्या चिंतनात तुम्ही सदोदित प्रयत्नशील राहिले पाहिजे. परमेश्वराच्या चिंतनात तुम्ही सदोदित म्हणजे घडून राहिलं पाहिजे, तरच परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. दुसरी गोष्ट ते म्हणले दुःखे सोनं दुग्न म्हणा, सुखे विगत स्पृहा. सुख दुःख हे सुख दुःख समे कृत्वा लाभा लाभ जय जय, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. सुख दुःख समान माना, तर सुख आलं काय, दुःख आलं काय. आणि जर तुम्ही सुख आलं तुम्हाला आणि त्या सुखातच तुम्ही रमून राहिले तर परमेश्वराचं चिंतन कसं कराल आणि परमेश्वर प्राप्ती कशी होईल. म्हणून सुखेस दुःखेस आणि दुःख जर आलं त्या दुःखामध्येच तुम्ही दुःखी राहत गेला तर तुम्हाला परमेश्वराचं चिंतन तुम्ही केव्हा कराल आणि तुम्हाला परमेश्वर प्राप्ती कशी होईल. म्हणून दुःखेसो न दुग्न म्हणा, सुखेसो विगत स्पृहा. दुःखानं दुःखी व्हायचं नाही, जो दुःखानं दुःखी होत नाही सुखानं सुखी होत नाही. आणि वित राग भय क्रोध, ज्यानं वित म्हणजे सोडून दिले, काय दिलं सोडून? राग. राग म्हणजे राग नाही, राग म्हणजे आवड, कोणत्याही प्रकार आसक्ती. वित राग भय, भय सोडून दिलं, क्रोध सोडून दिला. वित राग भय क्रोधा स्थितधीर मुनी, त्या माणसाला त्या मुनीला परमेश्वराची प्राप्ती होती, नाहीतर प्राप्ती होतच नाही माय बापा. त्यामुळं आपण हे ना दुःखात दुःखी व्हायचं नाही, सुखात सुखी व्हायचे नाही. दुःखेसो न दुःख म्हणा, सुखेचो विगत स्पृहा. वित राग भय क्रोधा, आसक्ती सोडून द्यायची, काम सोडून द्यायचा, वित राग भय सोडून द्यायचं, क्रोध सोडून द्यायचा. वित राग भय क्रोधा, आता त्यालाच परमेश्वर प्राप्ती होती. ते म्हणले पुन्हा म्हणले ये सर्वत्र विस्नेह ततत प्राप्य शुभाशुभ. जो आता जगामध्ये अनेक गोष्टी येतात. आपलं पुण्याला बंगला आहे त्याच्याबद्दल आसक्ती नसावं आपल्याला, त्याच्याबद्दल स्नेह नसावा. नाहीतर आपल्याला त्या बंगल्याला थोडं जरी खर्चटलं तर ह्या लोकांना दुःख होते. आपल्या शेतात शेत आहे तुम्हाला, तर शेतामध्ये तुमच्या झाडं आहेत, झाडाचा एक जरी पाला तोडला कोणी तर दुःख होते. त्याच्यामुळे स्नेह नको. ये सर्वत्रान बी स्नेह, कोण्या नातेवाईबद्दल बी स्नेह नको. ये सर्वत्रान बी स्नेह ततत प्राप्य शुभाशुभ. आणि त्याला शुभ शुभ अशुभ जरी प्राप्त झालं तरी तुम्हाला दुःख झालं न पाहिजे. कोणी तुमच्या नात्यातलं वारलं बी तर दुःख नाही व्हायला पाहिजे. अरे वारणं ही सहज गोष्ट आहे. जो काय म्हणले ते जातशी ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृत्यशीचे, जो मेला त्याचा जन्म निश्चित आहे आणि जो जन्माला त्याचा मरण निश्चित आहे. मग ह्या घडणाऱ्या गोष्टी येतात, ह्या अटळ गोष्टी आहेत, याच्याबद्दल दुःख मानणं आणि त्या दुःखात आपण रमून राहणं म्हणजे परमेश्वर प्राप्तीच्या लांब जाणं आहे. परमेश्वर प्राप्ती जर करायची असेल तर कोणाबद्दलही दुःख मानायचं नाही. दुःखेसो न दुग्न माना आणि सुखेसो विगत स्पृहा.
आणि पुन्हा ये सर्वत्राण विसने तत्प्राप्य शुभाशुभ, कोणची गोष्ट प्राप्त झाली काय न प्राप्त झाली काय तरी बी सारखंच राहिलं पाहिजे. आणि परमेश्वराच्या चिंतनाला मात्र ते तिथून मात्र परमेश्वर चिंतन मात्र सोडलं पाहिजे. ये सर्वत्राण विसने तत्प्राप्य शुभाशुभम नाभिनंदती न द्वेष्टी. तर आणि कोणाचाही कोणाबद्दल प्रेम ठेवायचं नाही आणि कोणाचाही द्वेष करायचा नाही. नाभिनंदती न द्वेष्टी असा जर माणूस असेल तर त्याला निश्चित परमेश्वर प्राप्ती होईल. त्याचा ॲरो वर चाललाय असं समजावं, त्याचा ॲरो हिरवा होऊन त्याचा ॲरो वर चाललाय असं समजावा. आणि जो याच्यामध्ये नाही तर त्याचा ॲरो खाली आहे, खाली म्हणजेच परमेश्वर प्राप्तीला तो योग्य नाही. म्हणजे परमेश्वर प्राप्तीला हा एवढे लक्षणं आपल्याजवळ पाहिजे. आणि ते म्हणले यदा सहरते चायम कुर्मोंगानी सर्वशा, जसा इंद्रिया इंद्रियार्थेबे तसे प्रज्ञा प्रतिष्ठिता. जो कासव असते, कासव आपले इंद्रिय नाही का म्हणजे संकट आलं की मधात घेतोय आणि संकट गेलं की बाहेर बाहेर असते. त्याप्रमाणे आपण आपल्याला संकट आलं की आपण आपले इंद्रिय आपल्या ताब्यात ठेवले पाहिजे. येस, ते काय म्हणले, यदा सहरते चायम कुर्मोंगानी सर्वशा इंद्रिय इंद्रियार्थेबे तसे प्रज्ञा प्रतिष्ठिता. जो माणसाला इंद्रिय ताब्यात ठेवले स तेंद्रिय आणि ज्ञानम लब्धा परम शांती मचिरेने अधिगच्छती. त्या जो माणूस आहे ना ज्याचे इंद्रिय ताब्यात आहे, ते काय म्हणले श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना तो तुला नाही का म्हणजे निर्माण मोह झाला पाहिजेस तू. निर्माण मोह जितसंग दोषा म्हणजे इंद्रिय तुझ्या ताब्यात राहिली पाहिजे, इंद्रियाला तू जिंकलं पाहिजे. निर्माण मोह जितसंग दोषा अध्यात्मनित्या, नित्य परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. अध्यात्मनित्या विनिवृत्त कामा, कामातून विनिवृत्त झालं पाहिजे. द्वंद्वरे मुक्ता सुख दुःख संज्ञेर गच्छन्ती मुळा पद्मव्ययम. त्या परमेश्वर प्राप्तीला तो पाठवू जाऊ शकतो, अन्यथा नाही जाऊ. निर्माण मोह झाला नाही, तुम्हाला संसाराची आसक्ती सुटली नाही तर तुम्ही परमेश्वर प्राप्तीला जाऊच शकत नाही. जो संसार सुटला परमेश्वर भेटला, पण जोवर संसार सुटत नाही तोवर परमेश्वर भेटत नाही. मायबापो, हा संसार सगळ्या परमेश्वराला परमेश्वरापासून दूर नेणारं कोणती वस्तू असेल तर तो संसार आहे. तो संसार इतका आवडतो माणसाला, तो सर्व संसार हा आपल्या आवडीचा आहे आणि परमेश्वर परमार्थ आपल्या सवडीचा आहे. तुम्ही प्रपंच हा आवडीनं करतात आणि परमार्थ हा सवडीनं करतात. तर ती उलट झालं पाहिजे आपलं काम. मग परमार्थ हा आवडीचा झाला पाहिजे आणि प्रपंच हा सवडीचा झाला पाहिजे. पण तसं होत नाही आणि जोवर तसं होत नाही तोवर तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होत नाही.
असं आहे. मग परमेश्वर प्राप्तीसाठी असे अनेक आणि ते म्हणले या निशा सर्व भूतानाम तस्याम जागृती संयम यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो म्हणे. तर जो माणूस सगळे लोक झोपतात त्यावेळेस हा उठून परमेश्वराचं चिंतन करतो आणि ज्यावेळेस सगळे लोक जागे असतात त्यावेळेस हा झोपतो. असा जो माणूस असेल तर त्याला परमेश्वर प्राप्ती निश्चित होते. असं एवढं हे प्रमाणपत्र त्याच्याजवळ पाहिजे. आणि तो त्यांना सगळे लोक झोपले तर सगळे लोक झोपले तर यानं जाग उठून बसलं पाहिजे, परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. सगळे लोक जागे आहेत त्यावेळेस यानं झोपलं पाहिजे, तरच परमेश्वर प्राप्ती होऊ शकते, नाही तर होऊ शकत नाही. आणि ते म्हणले वीज तसे विलागवासी, जर तुम्ही चार लोकात राहतात, कुचरवाट्यावर बसतात तर कधीच परमेश्वर प्राप्ती तुम्हाला होऊ शकत नाही. तुम्हाला परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची असेल तर तुम्हाला काय काय करावं लागेल? वीज तसे विलाघवासी येत वा काय मानस. आणि ध्यान योग परो नित्यम वैराग्यम संपार्सित अहंकारम बलम दर्पम, अहंकाराचा बलाचा दर्पाचा त्याग केला पाहिजे. अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रम, कामाचा क्रोधाचा परिग्रह केला पाहिजे. विमुच्य निर्मोह शांतो ब्रह्मभुवाय कल्पते. आणि असा जर झालेला माणूस असेल, एवढे जर त्याच्यावर प्रमाणपत्र असतील, योग्यता असत्यान, तर तो परमेश्वर प्राप्तीला निश्चित प्राप्त होतो जातो. बाकी मायबाप हो, परमेश्वर काही बाजारचा भाजीपाला नाही. मनी नाही भाव आणि देवा मला पाव, देव आश्यानं पावायचा नाही रे, आणि देव बाजारचा भाजीपाला नाही. मायबाप हो, असे तुमच्याजवळ एवढे प्रमाणपत्र पाहिजे, एवढ्या योग्यता पाहिजे. तर एवढ्या योग्यता जर असत्यान तर तुम्हाला सहज परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. पण जर योग्यता नाही तुमच्याजवळ तर तुम्हाला कधीही परमेश्वर प्राप्ती होऊ शकत नाही, असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. म्हणून मायबाप त्या याच्यामध्ये बसा, पात्रतेमध्ये या आणि पात्रता प्राप्त करा आणि परमेश्वर प्राप्त करा. आणि ह्या नस्वर संसारातून, ह्या दुःखातून, कामकामामधून सुटून जा, असं मी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो, आपला हा जो Deval official ग्रुप आहे, ह्या ग्रुप हा गीता ग्रुप आहे, तर ह्या गीता ग्रुपला सहाय्य करा. आणि म्हणजे निर्व्याज प्रेम, तुम्ही गीतेचं निर्व्याज प्रेम, श्रीकृष्ण महाराजाचे निर्व्याज प्रेम तुम्ही तुमच्या पदरात पाडून घ्या, अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.